बाळाच्या विकासाचे टप्पे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण बाळ जन्मजात बाळापासून 1 वर्षापर्यंत बाळ कसं डेव्हलप होतं ते बघितलं. आता आपण 1 वर्ष ते 10 वर्षामध्ये बाळामध्ये काय प्रोग्रेस होत जातं याविषयी माहिती बघणार आहोत. तर बाळ 15 महिन्याचं झाल्यानंतर तो कृतीची नक्कल करायला लागतो. आपण जी कृती करतोय तर त्या कृतीची ती नक्कल करायला लागतो. कपानं पाणी पिणं बाळाला जमायला लागतं. कागदावरती रेघोट्या ओढणं त्याला जमायला लागतं. ते भलेही कशाही असतील पण ते बाळ रेघोट्या ओढणं चालू करतं. आधाराशिवाय चालणं आता बाळाला सहज शक्य होत असतं. अशा वेळेस आपण काय बघितलं पाहिजे तर बाळ हे पाय ओढत ओढत तर चालत नाही आहे ना, बाळ आपल्या नजरेला नजर देतंय की नाही ते आपण 15व्या महिन्यामध्ये बघितलं पाहिजे. त्यानंतर 18व्या महिन्याचं ज्या वेळेस बाळ होतं म्हणजेच 1.5 वर्षाचं बाळ होतं त्यावेळेस आवडलेल्या वस्तू ते बोटाने दाखवायला चालू करत. बरेचसे शब्द त्याला आता जमायला लागतात. शरीराचे अवयव ते बोटाने सांगायला लागतात, जसं की नोज, आईज, इयर यासारखे ते दाखवायला सुरुवात करतात. मदतीनं जिना चढायला सुरुवात करतं बाळ. तर अशा वेळेस आपण 18 महिन्याचं म्हणजे 1.5 वर्षाचं बाळ होतं त्यावेळेस आपण बाळ स्वमग्न तर नाही ना, त्याच्यामध्ये तो मग्न तर नाही राहत आहे ना, ते बघितलं पाहिजे. बाळ उशिरा बोलत असेल तर त्याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. बाळ ज्या वेळेस 21 महिन्याचं होतं त्यावेळेस 2 सूचना आपण एकत्र देतोय तर ते व्यवस्थित ते अंमलात आणण्यासाठी प्रयत्न करतो. चेंडू डोक्यावरनं फेकायला लागतं, इकडं तिकडं फिरणं, चेंडू फेकणं हे काम ते करायला लागतं. तर 21व्या महिन्यामध्ये बाळ जर साध्याही सूचना त्याला समजत नसतील तर आपण त्याची डॉक्टरांचा सल्ला आपण त्यावेळेस घेतला पाहिजे. बाळ ज्यावेळेस 24 महिन्याचं म्हणजेच 2 वर्षाचं होतं त्यावेळेस रोजच्या वस्तूची नावं सांगणं त्याला जमायला लागतं. पुस्तकाची 2-3 पाने एकाच वेळेस उलटतं ते. चेंडू पायाने मारणे, चेंडू उचलणे हे त्याला जमायला लागतं. तर अशा वेळेस आपण काय बघितलं पाहिजे तर 2 शब्द सुद्धा ते बाळ उच्चारत नसेल, जसे की आई भूर हा शब्द, तो हा साधारण शब्द सुद्धा बाळाला उच्चारता येत नसेल तर आपण डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. बाळ ज्या वेळेस 36 महिन्याचं म्हणजेच 3 वर्षाचं होतं तर जिना व्यवस्थित चढणं त्याला जमतं, गोल काढणं त्याला जमतं, आकार व रंग याप्रमाणे वस्तूचं वर्गीकरण तो करायला सुरुवात करतो. रोजच्या वापराच्या वस्तू त्याला ओळखणं आता जमायला लागतं.
तो नावे सांगतो, भावना व्यक्त करतो, आनंद, दुःख, राग या भावना त्याला आता व्यक्त करायला येतात. उच्चार जरी स्पष्ट नसले तरी तो बोलायला लागतो व्यवस्थितरित्या. अशा वेळेस आपण काय बघितलं पाहिजे 3 वर्षाच्या मुलांमध्ये, तर तो उच्चार अस्पष्ट तर करत नाही ना, जास्त लाळ गाळतोय का आणि वरचे वर तो खाली पडतोय का, व्यवस्थित उभा त्याला राहता येत नाही का, ते आपण बघितलं पाहिजे. त्यानंतर बाळ ज्या वेळेस 4 वर्षाचं म्हणजेच 48 महिन्याचं होतं, त्याला स्पष्ट उच्चार व स्पष्ट बोलणं आता जमायला लागतं. खेळणं, त्याला विविध खेळ खेळणं त्याला जमायला लागतं. लंगडी घालणं हे खेळ त्याला जमायला लागतं. काही अक्षरे लिहिण्याचा ते प्रयत्न करायला लागतं. 2 ते 4 भागाचं चित्र काढणं त्याला जमायला लागतं. पण अशा वेळेस आपण काय बघितलं पाहिजे, तर मुलांची खेळण्यामध्ये त्याला रस नसेल, स्वतः तो स्वमग्न राहत असेल, स्वतःची कामे तो व्यवस्थित करत नसेल, स्वतःची कामे, तर त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतर बाळ ज्या वेळेस 60 महिने म्हणजेच 5 वर्षाचं होतं, तर स्वतःचा नाव व पत्ता तो सांगायला लागतो. छोट्या छोट्या गोष्टी सांगायला तो चालू करतो. 6 ते 8 भागाचे चित्र त्याला काढायला जमतं. गाणे म्हणायला, नाचायला त्याला आवडायला लागतं. त्रिकोण बघून त्याला काढता येतो. तर अशा वेळेस आपण बाळांकडे काय लक्ष दिलं पाहिजे, त्याचा हट्टीपणा जास्त करतोय का, त्याला एकटं राहावंसं वाटतंय का जास्त, आणि तो स्वतःच्या दुनियेमध्ये स्वमग्न तर राहत नाही ना, या गोष्टीकडे आपण या काळामध्ये लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतर 6 वर्षाचं ज्या वेळेस बाळ होतं त्यावेळेस सापशिडी, लुडो यासारखे खेळ त्याला जमायला लागतात. 5 ते 6 शब्दाचे वाक्य तो अगदी बोलायला लागतो. वेळ, जागा, प्रमाण त्याला समजते. कात्रीचा वापर करून विविध हस्तकला बनवणं त्याला जमायला लागतं. 10 ते 12 भागाचे माणसाचे चित्र तो काढायला लागतो. तर अशा वेळेस जर अतिचंचल असेल बाळ आपलं आणि अंथरुणावरच शी आणि शू करत असेल तर त्यावेळेस आपण डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. आणि शेवटचा टप्पा जो आहे, बाळ ज्यावेळेस 7 ते 10 वर्षाचं होतं त्यावेळेस, तर अशा वेळेस बाळ व्यवस्थित शाळेत जायला लागतं. वाचन, लेखन, गायन हे त्याला व्यवस्थित व्हायला लागतं. या गोष्टी तो व्यवस्थित करत असतो, मित्रांबरोबर खेळत असतो. पण अशा वेळेस आपण 7 ते 10 या वर्षामध्ये मुलांच्या अभ्यासाकडे व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. आपला मुलगा बुद्धिमत्तेने कसा आहे, अभ्यास कसा करतोय, त्याची वर्तन समस्या तर नाही ना, त्याचं वर्तन कसं आहे, या गोष्टी आपण बघितल्या पाहिजे.
तर हे आपण बाळाच्या डेव्हलपमेंटचे टप्पे पहिल्या भागामध्ये 1 वर्षापर्यंतचं बाळ आणि त्यानंतर 1 ते 10 वर्षानंतरचे असे 2 व्हिडिओच्या मार्फत आपण बाळाची डेव्हलपमेंट कशी होत जाते त्याविषयी माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिस क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.